नमस्कार डॉक्टर, lokmatbhaktiमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण palmistry या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर तुम्ही काय सांगाल, आम्ही बऱ्याच वेळेला असं ऐकलं आहे की सामुद्रिक शास्त्र आणि हस्तसामुद्रिक शास्त्र, तर नक्की ह्यामधील फरक काय?
सो सामुद्रिक शास्त्रामध्ये संपूर्ण शरीरामध्ये जी म्हणजे आपलं कपाळ असेल, भुवयांची स्टाईल असेल, आपलं नाक असेल, कान असेल, असं शरीरामध्ये जे सगळे अवयव किंवा त्याचे ठेवण ह्याच्यानुसार त्या माणसाचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेण्यासाठी हे सामुद्रिक शास्त्र आहे.
हं. ओके.
11व्या शतकामध्ये दुर्लभ राज नावाचा राजा होता, त्याला ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट होता, त्यामुळे त्याने अनेक त्याच्या शिष्यांना ठिकठिकाणी माहिती गोळा करायला पाठवलं आणि मग लोकांचं आयुष्य पाहून त्या लोकांनी काही टिप्स लिहून काढल्या किंवा काही इनपुट्स लिहून काढले आणि त्या सगळ्याचं जे झालं तयार त्याला सामुद्रिक शास्त्र म्हणतात.
हं.
तसंच कार्तिकेय म्हणजे जे शंकराचे पुत्र होते त्यांनीही हे सामुद्रिक शास्त्र लिहिलं असं स्कंद पुराणात लिहिलेलं आहे आणि नंतर ते त्यांनी समुद्रात टाकून दिलं म्हणून सुद्धा त्याचं नाव सामुद्रिक शास्त्र म्हटलं जातं.
हं. हं.
पण लॉजिकली मला असं वाटतं की आता आपण ह्या काळामध्ये एकमेकांना पाहू शकतो, पण त्या काळामध्ये कदाचित तसं नव्हतं.
हं.
तर मग एखाद्याला सामुद्रिक शास्त्रामध्ये संपूर्ण शरीराचाच उल्लेख आलेला आहे.
बरोबर.
आपल्याकडे एक सिद्धांत आहे, यत पिंडी तत् ब्रह्मांडी, म्हणजे एका मातीच्या छोट्या कणामध्ये तुम्ही जे जाणून घेऊ शकता ते सगळं तुम्हाला त्या शेतामध्ये काय आहे ते समजू शकतं. सेम वे तुम्ही हातावर जर फोकस केला तर तुम्हाला संपूर्ण आयुष्य पण समजू शकतं.
हं.
सो हात कन्व्हिनियंट होता बघायला, स्त्रियांचा हात पण बघणं सोपं होतं त्या कारणामुळं, आणि नाडीशास्त्रामध्ये आयुर्वेदामध्ये नाडी बघणं पण सोपं होतं, त्यामुळं मग त्यांनी काय केलं, फोकस केला हातावर आणि मग हस्तसामुद्रिक शास्त्र ही सामुद्रिक शास्त्राची एक ब्रँच आहे ती सुरू झाली आणि ती कन्व्हिनियंट असल्यामुळे ती जास्त फेमस झाली.
हं. हं. हं.
नाहीतर माणसाच्या कपाळाकडे बघून त्याच्या चेहऱ्याकडे बघून अजूनही काही भविष्य सांगणारे लोक आहेत, पण हा येस, तर हा फरक आहे की तसं म्हटलं तर तो त्याचाच भाग आहे, पण हस्तसामुद्रिक हे बघण्यासाठी कन्व्हिनियंट असल्यामुळं मग हस्तसामुद्रिक शास्त्राची डेव्हलपमेंट खूप जास्त झाली ॲज कम्पेअर टू सामुद्रिक शास्त्र.
हां, फेस रीडिंग जे करतात. हां. हां. हं. अच्छा. तर मग सर, हे शास्त्र समजणारे असे कोण अधिकारिक मार्गदर्शक आधी होऊन गेलेले आहेत?
एक तर मी तुम्हाला सांगितलं की कार्तिकेय यांनी स्वतःच हे स्कंदपुराण लिहिलं, दुर्लभ राजा आहे.
हं, हं.
महाराष्ट्रामध्ये नवाथे म्हणून एक जण आहे, त्यांनी ह्याच्यावर खूप चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला आपण म्हणू वेस्टर्न कंट्रीमध्ये किरो, ह्याचं नाव मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे, प्रसिद्ध आहे.
हं.
किरो ॲक्च्युली त्याला येणाऱ्या एका विशिष्ट विद्येमुळं आपण ज्याला म्हणू की इम्पल्सिव्ह किंवा इंट्युशनच्या माध्यमातून तो भविष्य सांगायचा रादर दॅन ॲनालिसिस.
अच्छा.
तर विल्यम बेनहम नावाचा जो एक पामिस्ट होऊन गेला अमेरिकन, 1905मध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये 40 वर्ष रिसर्च करून हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीचं डिटेलिंग केलं. सो मला वाटतं की he is the hero की ज्यांनी हे ॲक्च्युली नुसता विश्वास न ठेवता प्रॅक्टिकली सगळं करून बघितलं. त्यामुळे ह्या लोकांची नावं येणं महत्त्वाचं, कारण हे आपल्याला आपली ट्रॅडिशन, आपली परंपरा आणि आपल्याला इन्स्पिरेशन म्हणून ह्यांना आपण घेऊ शकतो.
अच्छा. छान.
त्यामुळं ह्या लोकांचं नाव तर निश्चितपणे येईलच.
नक्कीच.
आणि अजून पुष्कळ आहेत, मे बी मला माहीत नाही, पण हे तर मेनली तीन लोक मला माहीत आहेत.
जेव्हा आपण हस्तसामुद्रिक शास्त्र ह्याबद्दल बोलतो किंवा palmistry ह्या विषयावर बोलतो, तेव्हा आपल्या हातावरील रेषा नक्की काय दर्शवतात आणि ते आपल्याला काय काय समजण्याची मदत करते?
हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये तसं बघायला गेलं तर सगळ्याच गोष्टी आपण धरू शकतो, पण जनरली लोक ज्याच्यासाठी उत्सुक असतात त्याच्यामध्ये करिअर आपण म्हणू, marriage, marriage life, financial condition, करिअरचा जो पाथ आहे तो, हेल्थ आणि हेल्थ रिलेटेड गोष्टी, या गोष्टी मेनली समजतात.
हं, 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 हं,
पण माझा इंटरेस्ट म्हणजे हे तर मी सांगतोच, पण माझा इंटरेस्ट त्याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टीकडे आहे, तो म्हणजे माणसाचे वीक पॉईंट्स आणि स्ट्रॉंग पॉईंट्स.
हं, हं, हं. अच्छा.
फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवतो.
हं, हं,
समजा आपण एखाद्याचा हात असा पकडला आणि ही बोटं मागच्या बाजूला दाबली.
हं, हं.
ज्या व्यक्तीची बोटं खूप जास्त मागं जात नाही प्रेशर देऊन सुद्धा, त्या व्यक्तीच्या हाताला आपण स्टीफ हँड म्हणतो. आता मी दाबतो, हात मागं जातो, मीडियम, आणि काही लोकांची खूप जातात.
मग हं, हं. बरोबर.
सो ज्याचं स्टीफ हँड आहे तो व्यक्ती परिस्थितीशी अडॅप्ट करू शकत नाही, नाही करू शकत.
करू शकत नाही.
He is very stubborn.
हां. सबळ.
आता ह्याचा चांगला अर्थ असा, he is very determined about what he want to do.
हं.
So कुठलेही जे चिन्ह आहे किंवा लक्षण आहे ते वाईट किंवा चांगलं नाही आहे, तुम्ही जजमेंटल असू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीला अशा पोझिशनमध्ये आहे की त्याला आपल्या मतावर किंवा आपल्या ओपिनियनवर ठाम राहायचं, तर we want stiff hand, determined.
हं. Correct. हं,
पण आता तुम्हाला असं धरून चला, सेल्स पर्सन आहे किंवा मार्केटिंग आहे, त्याला माहीत नसतं, तो अचानक त्या ठिकाणी येतो आणि त्याला काही चेंजेस करायला लागतात, then we want flexible hand.
हं. Flexible persons, right.
किंवा मॅरेजमध्ये एकाचा तरी फ्लेक्झिबल हँड पाहिजे,
फ्लेक्झिबल हात पाहिजे, बरोबर. <chuckles>
दोघांचाही स्टीफ हँड असेल तर सम how प्रॉब्लेम्स येतात.
हं,
तसंच हाताचा आकार असतो, आकारामध्ये पण बरेच गोष्टी. For example, fiery hand.
हं,
Fiery हँडमध्ये आपण बघू शकतो की हाताचा जो बेस आहे तो छोटा असतो आणि जसं आपण वर जातो तसा तो वाढत जातो.
हं. बरोबर.
तर आयुष्यामध्ये नवीन गोष्टी एक्सप्लोअर करणे म्हणजे चार लोक ज्या पाथनी जातात त्याच्यापेक्षा वेगळ्या पाथनी जाणं हे फायरी हँडला आवडतं.
हं, हं.
म्हणजे ओरिजिनल आणि इंडिपेंडंट गोष्टी करायला आवडतात.
म्हणजे फायरी हँड म्हणजे ज्यांचा मनगट छोटा आहे.
ज्यांच्यामध्ये नाही, मनगटाच्या ठिकाणी छोटा भाग असतो जेव्हा आपण असं मोजतो विड्थ, आणि त्यानंतर हात जसा वर जातो तसा तो असा वाढत जातो, वाईड होतो.
हं. विड्थ, हां. वाईड होतो. ओके.
मग असा एखादा व्यक्ती आहे की जो डेस्क जॉब करतो, पण त्याला त्या जॉबमध्ये इंटरेस्टच नाही आहे. त्याला असं वाटतं की वेगवेगळ्या ठिकाणी जावं, गोष्टी एक्सप्लोअर कराव्यात, समजून घ्यावं, जग बघावं, प्रवास करावं. तर ते इन्स्पिरेशन ते दबलेलं राहतं, कारण त्याला असं वाटत असतं की आपण करतोय, जे समाजाने सांगितलं तेच मी करायला पाहिजे. पण तो जेव्हा माझ्याकडे येतो तेव्हा मी त्याला विचारतो, तुझा फायरी हँड आहे, तुला असं गोष्टी आवडतात का? Then तिथं गोष्ट चेंज होते. मग ऑब्व्हियसली मी असा नाही सल्ला देणार की तुझा जॉब सोडून जा, कारण त्याची फॅमिली आहे.
बरोबर.
पण मी त्याला हे सांगतो की this is the original inspiration you have, you must follow that. So at least महिन्यातनं 2 दिवस तरी तू अशा गोष्टी एक्सप्लोअर कर, which will make a balance. कारण तुमचा हात ही तुमची मेंटॅलिटी दाखवतो आणि ही जर मेंटॅलिटी तुमच्या कामाशी, तुमच्या लाईफस्टाईलशी मॅच होत नसेल तर समहाऊ रेझिस्टन्स तयार होतो. फॉर एक्झाम्पल, अजून एक प्रकारचा हात आहे, त्याला आपण म्हणतो स्क्वेअर हँड. म्हणजे जर पाम जर बघितला तर तो ऑलमोस्ट स्क्वेअर असतो, म्हणजे सगळ्या बाजूनी साधा किंवा आयताकृती.
इक्वल, हां.
अशा लोकांना सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवायला आवडतात. ऑब्व्हियसली ॲज अ ऑफिस किंवा एखादा डॉक्टर असेल किंवा एखादा इंजिनियर असेल किंवा एखादा इंटेरियर डेकोरेटर असेल, तुम्हाला पाहिजेच तसा हात. पण हाच हात जर एखाद्या कलाक्षेत्रामध्ये असेल तर लाईक he is acting, आणि ॲक्टिंग करताना समजा स्टेजच्या खालनं कुणीतरी वेगळाच रिप्लाय दिला तर तुम्हाला त्या क्षणी तिथं विचार करून उत्तर द्यायचं.
स्पॉन्टेनियस रिॲक्शन पाहिजे.
स्पॉन्टॅनिटी, इम्पल्सिव्हनेस हा काहीच राहत नाही त्यांना सगळ्या गोष्टी. सो मग असा व्यक्ती जर असेल तर त्याला सांगता येतं की बाबा तू कमर्शियल म्हणजे कॉमर्समध्ये जा, this is your area. So माणसाच्या, आता मी तुम्हाला 2 सांगितलं, अशी 24 प्रकारची लक्षणं आहेत जे हातामध्ये हस्तलक्षणशास्त्र आपण म्हणतो त्याच्यामध्ये समजतात, आणि त्याच्यामुळं माणसाची ओरिजिनल इन्स्पिरेशन्स काय आहेत हे आपल्याला समजू शकतं, which helps him to improve himself. कारण तो दबलेला असतो, त्याला समजलं काय करायचं तर तो डेफिनेटली पुढे जाऊ शकतो.